मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती आहे का जिच्याशिवाय तुम्ही जगण्याची कल्पनाही करू शकत नाही? ती व्यक्ती तुमची गर्लफ्रेंड. पण मनात कुठेतरी एक भीती दडलेली असते, नाही का? ती आपल्याला सोडून तर जाणार नाही ना? नातं टिकेल की नाही? तिच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? हे कसं ओळखायचं? आज मी तुम्हाला एक असं गुपित सांगणार आहे जे तुमच्या मनातील ही भीती कायमची काढून टाकेल. आज मी तुम्हाला मुलींच्या अशा 4 कमजोर कड्यांबद्दल सांगणार आहे, ज्या जर तुम्ही ओळखल्या आणि योग्य प्रकारे हाताळल्या तर तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. उलट तुमच्या प्रेमात ती अजून वेडी होईल. हे फक्त काही टिप्स नाहीत, तर तुमच्या नात्याला कायमचं मजबूत बनवण्याचं एक ब्ल्यू प्रिंट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटची कमजोरी तुम्हाला नक्कीच चकित करेल. चला तर मग आपल्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या कमजोर कडीपासून सुरुवात करूया, भावनिक आधार. तुम्ही कधी विचार केलाय का, मुलींना फक्त उत्तर किंवा सोल्युशन नको असतात, त्यांना फक्त ऐकून घेणारा एक कान हवा असतो. आपल्या मनातल्या गोष्टी शेअर करायला त्यांना खूप आवडतं. पण आपण मुलं काय करतो, ती काही सांगायला लागली की लगेच अगं तू हे असं नको करायला होतंस किंवा यावर उपाय असा आहे असं म्हणून तिचा मुद्दा लगेच खोडून काढतो. इथेच आपण मोठी चूक करतो मित्रांनो. कल्पना करा, तुमची गर्लफ्रेंड ऑफिसमधून येते आणि तुम्हाला तिच्या बॉसबद्दल किंवा एखाद्या कलिगबद्दल तक्रार करत असते, तेव्हा तिला तुमचं सोल्युशन नकोय, तिला फक्त तुमच्याकडून सहानुभूती हवी आहे. तिला वाटतं की तुम्ही तिच्या भावना समजून घ्याव्यात, तिला आधार द्यावा. तुम्ही फक्त एवढं म्हणा, खरंच खूप वाईट झालंय ग, मला समजतंय तुला कसं वाटत असेल, किंवा तू बरोबर आहेस, त्याला असं नाही करायला पाहिजे होतं. एवढं ऐकल्यावरही तिला खूप हलकं वाटेल. तिला वाटेल की हा माणूस मला खरंच समजून घेतोय. जेव्हा तिला कळतं की तुम्ही तिच्या भावनांचा आदर करता आणि तिला भावनिक आधार देता, तेव्हा ती तुमच्यासोबत खूप सुरक्षित आणि जोडलेली वाटते. हा एक असा मजबूत दुवा आहे जो तिला तुमच्यापासून दूर जाऊ देत नाही. तिच्यासाठी तुम्ही फक्त बॉयफ्रेंड नसता, तर एक चांगला मित्र आणि विश्वासू व्यक्ती बनता, जिच्याजवळ ती मनातलं काहीही बोलू शकते. तिला कळतं की कोणीतरी आहे जे तिला जशी आहे तशी स्वीकारत आहे आणि तिच्या पाठीशी उभं राहतं. आता वळूया दुसऱ्या तितक्याच महत्त्वाच्या कमजोर कड्याकडे, सुरक्षिततेची भावना. मित्रांनो, मुलींना रिलेशनशिपमध्ये पूर्णपणे सुरक्षित वाटणं खूप महत्त्वाचं असतं. ही सुरक्षितता फक्त आर्थिक किंवा शारीरिक नसते, तर ती मानसिक आणि भावनिक सुद्धा असते. याचा अर्थ काय? याचा अर्थ तिला तुमच्यावर अंधविश्वास असायला हवा. तिला खात्री असायला हवी की तुम्ही तिच्यासोबत प्रामाणिक आहात, तुम्ही तिला कधीही धोका देणार नाहीत. एक उदाहरण देतो. समजा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत पार्टीला गेला आहात. तिला एक साधा मेसेज करून सांगा की तुम्ही कुठे आहात आणि कधीपर्यंत याल. तिला तुमच्याबद्दल कोणताही संशय यायला नको. तुम्ही तिच्यापासून काहीही लपवू नका. तिच्या भविष्याबद्दल आणि तुमच्या नात्याबद्दल तिला तुमच्याकडून स्पष्टता हवी असते. जर तिला वाटलं की तुम्ही कमिटेड नाही आणि तुमचं लक्ष दुसरीकडे आहे, तर तिला असुरक्षित वाटेल आणि नात्यातून बाहेर पडण्याचा ती विचार करेल. तुम्ही तिला सतत हे दाखवून द्या की ती तुमच्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे. तिला सुरक्षित आणि काळजी घेतलेली वाटेल असं वागा. तिला तुमच्यासोबत शांतता आणि विश्वास वाटायला हवा. जेव्हा ती तुमच्यासोबत सुरक्षित अनुभवते, तेव्हा ती तुमच्यावर जास्त अवलंबून राहते आणि तुम्हाला कधीही सोडून जात नाही. तिला वाटायला हवं की तुम्ही तिचं संरक्षण करणारे आणि तिच्या पाठीशी उभे राहणारे व्यक्ती आहात, मग काहीही झालं तरी. आता आपण तिसऱ्या कमजोर कड्याकडे येऊया, जो मुलींना तुमच्या जवळ ठेवतो: कौतुक आणि प्रशंसा. मित्रांनो, प्रत्येक मुलीला आपलं मनापासून केलेलं कौतुक आवडतं. मग ते तिच्या दिसण्याबद्दल असो, तिच्या कामाबद्दल असो किंवा तिच्या एखाद्या खास गुणांबद्दल असो. मुलं बऱ्याचदा काय करतात, रिलेशनशिपच्या सुरुवातीला खूप कौतुक करतात आणि नंतर ते हळूहळू कमी होतं. इथेच तुम्ही मोठी चूक करता. तिला सतत सांगा की ती किती सुंदर दिसते, तिने काहीतरी नवीन केलं असेल, जसं की नवीन ड्रेस घातलाय किंवा नवीन हेअरस्टाईल केली आहे, तर आज खूपच छान दिसतीयस असं मनापासून सांगा. तिच्या प्रयत्नांना दाद द्या. लक्षात ठेवा, ती तुमच्यासाठी आवडता पदार्थ बनवते तर नुसतं ठीक आहे म्हणून मोकळं होऊ नका. तिला सांगा, आज खूप चविष्ट झालंय, तू खूप छान बनवतेस. तिला सांगा की तिची तुमच्या आयुष्यात किती किंमत आहे. जेव्हा तुम्ही तिचं खरं कौतुक करता, तेव्हा तिला खूप आनंद होतो, तिचा आत्मविश्वास वाढतो आणि तिला वाटतं की तुम्ही तिच्याकडे लक्ष देता. तिला खास वाटतं. हे छोटं वाटेल, पण ही गोष्ट तिला तुमच्याशी अजून घट्ट जोडते. तिला सतत आठवण करून द्या, तुम्ही तिची कदर करता. तिला वाटू द्या की ती तुमच्यासाठी खूप खास आहे आणि तुम्ही तिच्या गुणांना आणि प्रयत्नांना महत्त्व देता. तिला तुमची प्रशंसा एक ऑक्सिजन सारखी असते, जी तिला तुमच्यासोबत राहण्यासाठी अजून ऊर्जा देते. आणि आता आपला चौथा आणि सर्वात महत्त्वाचा आणि थोडासा विरोधाभासी वाटणारा कमजोर कडा, स्वातंत्र्य आणि स्पेस. हा भाग समजून घेणं खूप गरजेचं आहे. मुलींना रिलेशनशिपमध्ये राहायला आवडतं, पण त्यांना त्यांचं स्वतःचं आयुष्य, त्यांचे मित्रमैत्रीण आणि त्यांचे छंदही तितकेच प्रिय असतात. बऱ्याचदा मुलं खूप चिकटून राहतात, प्रत्येक गोष्टीत अडथळे आणतात, ज्यामुळे मुलींना घुसमटल्यासारखं वाटतं. याचं एक उत्तम उदाहरण देतो. समजा तिची मैत्रिणीसोबत बाहेर जाण्याची योजना आहे. तुम्ही तिला आनंदाने जाऊ द्या, मस्त एन्जॉय कर, काळजी घे असं म्हणून तिला विश्वास द्या. तुम्ही तिच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा. तिला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू नका. तिला तिचा मी टाईम घेऊ द्या, कारण प्रत्येकाला थोडी वैयक्तिक जागा लागते. तिला तिच्या करिअरवर लक्ष केंद्रित करू द्या. तिला स्वतःच्या आवडीचे क्लासेस किंवा छंद जोपासू द्या. जेव्हा तिला कळतं की तुम्ही तिच्या स्वातंत्र्याचा आदर करता आणि तिला स्पेस देता, तेव्हा तिला जास्त मोकळं आणि आनंदी वाटतं. ती तुमच्यासोबत अधिक कम्फर्टेबल होते. तिला वाटतं की तुमच्यासोबत असूनही तिचं आयुष्य पूर्णपणे ती जगू शकते.
ती अजूनही स्वतः आहे. अशा परिस्थितीत ती तुमच्यापासून दूर जाण्याचा विचारही करत नाही. उलट तिला तुमच्यासोबत जास्त सुरक्षित आणि समाधानी वाटतं, कारण तिला माहीत आहे की तुम्ही तिच्या आनंदाची आणि तिच्या वैयक्तिक आयुष्याची काळजी घेता. तर मित्रांनो, हे होते 4 असे कमजोर कडे जे प्रत्येक मुलाला माहीत असायला हवेत. भावनिक आधार, सुरक्षिततेची भावना, कौतुक आणि प्रशंसा आणि स्वातंत्र्य व स्पेस. या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे समजून घेतल्या आणि तुमच्या रिलेशनशिपमध्ये आजपासूनच अंमलात आणल्या, तर विश्वास ठेवा, तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. उलट ती तुमच्यावर अजूनच जास्त प्रेम करेल आणि तुमच्यासोबत कायम राहण्याची इच्छा धरेल. लक्षात ठेवा, रिलेशनशिप म्हणजे फक्त मी आणि तू नाही, तर आपण म्हणजे काय हे समजून घेणं आहे. ते एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचा आदर करणं आणि एकमेकांना पाठिंबा देणं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच उपयुक्त वाटला असेल तर याला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.